अहमदाबादमध्ये अपघातग्रस्त विमानात इंधन जास्त असल्यानं कुणालाही वाचवता आलं नाही असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सांगितलं. यावरून संजय राऊतांनी आता जोरदार निशाणा साधला. अपघात टाळता येत नाही तर तुम्ही सत्तेवर कशाला आलात असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला.
मगर 1.25 लाख लीटर ईंधन विमान के अंदर ही था और लगभग लगभग गर्मी, तापमान इतना ऊंचा हो गया कि किसी को बचाने की मौका ही नहीं मिला।
अपघात टाळता येत नाहीत असं जे सांगितलं जातं, तुम्हाला अपघात टाळता येत नाही आणि पेहलगावचा हल्लासुद्धा टाळता येत नाही, मग तुम्ही सत्तेवरती कशा करता? आम्ही तुमच्या देशात सुरक्षित नाही, रेल्वे प्रवासी सुरक्षित नाहीत, हवाई प्रवास करणारे लोक सुरक्षित नाहीत, पर्यटक सुरक्षित नाहीत, मणिपूरची जनता सुरक्षित नाही, मग तुमच्या जनता राज्यात सुरक्षित कोण आहे?